कोरेगाव खटाव सातारा विधानसभा मतदार संघाचे दमदार नेतृत्व आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कोरेगावात कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठे मोफत आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, डॉक्टर सौ अरुणताई बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, कार्यक्षम नगरसेवक सचिन भैया बर्गे, कार्यक्षम नगरसेवक सौ संजीवनी सचिन बर्गे आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शानदार शुभारंभ. आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोरेगाव शहरातील रोटरी गार्डन येथे मोफत हृदयरोग तपासणी, मोफत युरोलॉजी तपासणी, मोफत डोळे तपासणी, मोफत रक्त तपासणी, मोफत कॅन्सर तपासणी आदी प्रकारामधील विविध प्रकारच्या तपासणी शिबिराचे आयोजन कार्यक्षम नगरसेवक सचिन भैया बर्गे व कार्यक्षम नगरसेवका सौ संजीवनी सचिन बर्गे, कोरेगाव विकास आघाडी व आमदार महेशदादा शिंदे विचार मंचच्या वतीने भरवण्यात आले होते. प्रारंभी डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, डॉक्टर अरुणताई बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, नगरसेविका संजीवनी बर्गे, शीतल बर्गे, वनमालाताई बर्गे आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी सचिन बर्गे भैया मित्रमंडळ यांच्या वतीने डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, डॉक्टर सौ अरुणताई बर्गे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी बोलताना डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे म्हणाल्या की ह्या शिबिर हे एक काळाची गरज असून विशेषतः महिला वर्गासाठी याचा खूप लाभ होणार आहे. दैनंदिन जीवनात घरकाम करताना, मुलाबाळांचा सांभाळ करताना व कुटुंबाची काळजी घेताना महिला प्रामुख्याने स्वतःची काळजी घेताना दिसत नाहीत. त्यामुळे या शिबिराचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहनही डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी यावेळी केले. डॉक्टर अरुणताई बर्गे म्हणाले की कोरोना काळापासून मनुष्य आपल्या आरोग्याची काळजी घेताना दिसत असून या शिबिराद्वारे अनेक तपासण्या मोफत केल्यामुळे आजार आपल्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर आपण आजारापर्यंत पोहोचू व निदान करू शकू. त्यामुळे सचिन भैया बर्गे व संजीवनी बर्गे यांनी घेतलेला हे मोफत आरोग्य तपासणी उपक्रमाचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहेत. आमदार महेशदादा शिंदे यांनीही मोफत आरोग्य तपासणीस सदिच्छा भेट दिली व उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी कार्यक्रमास जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेविका शीतल बर्गे, वनमालाताई बर्गे, संगीता ओसवाल, स्नेहल आवटे, गजाभाऊ बर्गे, विलास काका बर्गे, जयंती शेठ भवा, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, राजेंद्र वैराट, अजित विलासराव बर्गे, सोनेरी ग्रुपचे अध्यक्ष संतोष नलावडे, प्रदीप बर्गे, राजेंद्र बर्गे, केदारेश्वर यात्रा कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र बुवा बर्गे, आवटे मामा अजय भास्करराव बर्गे, आरती माने, सुषमा चव्हाण, पल्लवी शिंदे, वैशाली गायकवाड, सुवर्णा फडतरे, श्यामल शिंदे यांसह विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक सागर विरकर, संतोष शेठ बर्गे, बच्चू शेठ ओसवाल, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सेवा सदन हॉस्पिटल मिरज व सौ लता बाबर यांच्या सहकार्याने डॉक्टर मनीषा मगर, डॉक्टर सौ पद्मश्री चौगुले, डॉक्टर स्नेहल शिवतारे व इतर आरोग्य सेविकांनी दिवसभर शिबिराचे यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. त्याचबरोबर अँको कॅन्सर सेंटर शेंद्रे यांचेही कॅन्सर तपासण्यासाठी विशेष सहकार्य लाभले.
सेवक सचिन भैया बर्गे आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी सर्वांनी या ठिकाणी मोफत सर्वरोग निदान शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. मी प्रथमतः त्यांचे धन्यवाद देतो आणि कोरेगावकरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या मोफत आरोग्य शिबिराचा या ठिकाणी फायदा घ्यावा आणि अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी त्यांनी केला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.
नाही काय नाही. हो. हां राजाभाऊ, या पुढे. नाही नाही, मागं राहिला की मागं राहिला.
सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत. आज आपल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं दमदार नेतृत्व सन्माननीय आमदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नगरसेविका सौभाग्यवती संजीवनी सचिन बर्गे आणि माजी नगरसेवक सन्माननीय सचिन भैया बर्गे यांच्या वतीनं सर्व रोग निदान आरोग्य शिबिर, मोफत स्वरूपाचं हे आरोग्य शिबिर सेवा सदन लाईफ हॉस्पिटल मिरज यांच्या सहकार्यानं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटनासाठी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका, भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या डॉक्टर प्रियाताई शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आपल्या मतदारसंघाच्या कुटुंब प्रमुख डॉक्टर अरुणाताई बर्गे याही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण दीपप्रज्वलन करावं आणि कार्यक्रमाचा शुभारंभ करावा.
माणसं थांबले, पटापट करा बाहेर. 150 एक थांबले. जा बोलते जाऊ बाकी जाऊ.
तोंड दिसत नाही. काय घेणार आता?
भाभी जरा इकडे सारखं की आणि लावा. भाभी लावा तुम्ही पण.
ते मागं जावं.
दीप प्रज्वलन करून या शिबिराचा शुभारंभ.
कार्यक्रम.
आहे आहे आहे. यानंतरचा सन्मान प्रत्येक नागरिकाशी एक जीवापाड नातं आहे आणि जीवापाड नातं कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही वाढदिवसाचं औचित्य असताना एक चांगला उपक्रम सचिन भैयांनी आणि संजीवनी वहिनींनी या नगरीला दिला, त्याबद्दल मी मनापासून आपलं सर्वांच्या वतीनं सचिन भैयांचे आणि संजीवनी वहिनींचे आभार मानतो. या ठिकाणी आत्ता सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय सुनीलजी खत्री साहेब उपस्थित राहिले, त्यांचेही मनापासून स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सन्माननीय राहुलदादा बर्गे, आपण मनोगत.
खरं तर आमदार महेशदादांचा वाढदिवस म्हणजे मतदारसंघासाठी एक उत्सवासारखा असतो. आज गेले महिना झालं आमदार महेश दादांच्या वाढदिवसासाठी कोरेगाव मतदारसंघात विविध उपक्रम राबत आहेत. आमदार महेश दादांना अभिप्रेत असणारा मतदारसंघामध्ये जी आत्ता जी कार्यक्रम होते त्यामधील सगळ्यात चांगला कार्यक्रम म्हणजे आरोग्य शिबिर. तुम्हाला माहीत असेल तर सगळ्यांनाच माहिती आहे की आमदार महेशदादा कायमच या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांच्या आणि इथल्या नागरिकांच्या आरोग्याबाबत कायमच सजग असतात. त्याचलाच अभिप्रेत असा आज सचिन भैया असतील, आमच्या संजीवनी ताई असतील, ह्यांनी ह्या आपल्या मतदारसंघामध्ये आरोग्य शिबिर भरवून आज खऱ्या अर्थी आमदारांना अपेक्षित अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आम्ही त्यांच्या कार्यक्रमाचं स्तुत्य या उपक्रमाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि तिथल्या सर्वच आता उपस्थित असणाऱ्या आमच्या अरुणाताई आहेत, प्रियाताई आहेत, या सगळ्यांच्या वतीनं आम्ही पप्पूबाई यांच्या ह्या कार्यक्रमाचं कौतुक करतो आणि आमदार महेशदादांच्या वाढदिवसानिमित्त आमदार महेशदादांना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो.
आज महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचे सचिन भैया बर्गे व त्यांच्या मिसेस यांनी सर्व रोग निदान शिबिराचं नियोजन केलेलं आहे. आमदारांना मुळातच आपल्या आरोग्य सेवेची हौस आहे. कोविडपासून आपण बघत आलोय की त्यांना लोकांना म्हणजे शारीरिक अडचणीतनं बाहेर कसं काढलं पाहिजे हे डोक्यात असतं. शक्यतो राजकीय लोक ह्या फार विषयात नसतात, पण आमदार महेशदादा शिंदेचं त्या क्षेत्राशी संलग्न असल्यामुळं वहिनी, त्यांची बहीण अरुणाताई, हे सगळं ते घर कुटुंब त्या क्षेत्राशी संलग्न असल्यामुळं त्यांना लोकांची सेवा करण्याची आवड आहे आणि त्या निमित्तानं पप्पू भैयांना आणि त्यांच्या नगरसेविका संजीवनी बर्गे ताई यांनी या शिबिराचं नियोजन केलंय. या नियोजनात त्यांनी मिरजचे डॉक्टर, सातारची टीम असेल, कोरेगावची टीम असेल, या सर्व क्षेत्रातल्या वेगवेगळ्या रुग्णांवर निदान करण्यासाठी, रुग्णांचं निदान करण्यासाठी इथं शिबिर घेतले. त्या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. आपण बाहेर बघितलं तर अनेक लोक याचा फायदा घेणार आहेत, याचा लाभ बरेच जण लोकांना होणारही आहे. या चांगल्या कार्यक्रमाला ताई आपण आणि प्रियाताई दोघे जण उपस्थित राहिलाय. तुम्ही दोघं या क्षेत्रात काम करताय आणि या क्षेत्रात काम करत असताना आपलंही निगराणीखाली ही शिबिर चाललंय, त्यामुळं काही अडचण येणार नाही. हे शिबिर चांगल्या पद्धतीनं पार पडेल आणि आपण सर्वांनी या शिबिराच्या निमित्त महेशदादा शिंदेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा भेट म्हणून हे शिबिर आयोजित केले, याबद्दल मी संबंधिताचं मनापासून आभार मानतो आणि हे शिबिर यशस्वीपणे पार हो, जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा एवढ्या विनंती करतो, थांबतो.
नागरिक आणि या आरोग्य शिबिराला ज्या संस्थेचे डॉक्टर उपस्थित आहेत सर्वांना माझा नमस्कार.
आज पंपू भैया बर्गे आणि संजीवनीताई बर्गे या दोघांनी अतिशय उल्लेखनीय काम केलं आहे. आत्ताच खत्री साहेब म्हणाले तसे आमदार साहेबांना अपेक्षित असणारं आरोग्यसेवा, मग ती कुठल्याही मार्गी असो, जसं साहेबांनी कोविडमध्ये रात्रंदिवस 2-3 वर्ष काम केलं किंवा रोज असेल, रोज त्याची सकाळ याच्यातूनच उगवते की लोकांना मदत, मग ती आरोग्याची असो कुठलीही असो, एक मदत करण्याची त्याची वृत्ती आहे. त्यातलं आरोग्यसेवा एक भाग आहे की त्यात खरंच त्याला इंटरेस्ट आहे आणि त्यासाठी पंपूभैया आणि कोरेगावच्या लोकांनी जे केलं आहे, मगाशी एक रक्तदान शिबिरही होतं, पंपूभैयाचं आरोग्य शिबिर आहे, तर हे केलं आहे ही साहेबांना भली मोठी गिफ्ट आहे आणि अशीच आरोग्याची लोकांची काळजी करावी आपल्या सगळ्या नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी, आणि लोक व्याधीमुक्त व्हावेत एवढीच परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि महेशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज आमदार महेशदादांच्या वाढदिवसानिमित्त पंपू भैया आणि नगरसेविका संजीवनीताईंनी अत्यंत स्तुत्य उपक्रम हा राबवला आहे. आमदार साहेबांचा या पंचवार्षिकचा संकल्पच आहे की हरित कोरेगाव आणि आरोग्यदायी कोरेगाव. हा आपला मतदारसंघ हा कर्करोग मुक्त व्हावा. कारण आज आपण जर पाहत असू, आपण सर्व लोकप्रतिनिधी असं सांत्वन भेटीला वगैरे आपण जेव्हा जातो तेव्हा लक्षात येते की जवळजवळ दर 10 मृत्यूमागं एक मृत्यू हा कर्करोगाचा आहे. आणि हे कर्करोगाचं जे मूळ आहे ते त्याच्यावरही आमदार साहेबांचं काम पूर्ण मतदारसंघात चालू आहे की नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती, प्लास्टिकच्या फुलांच्या बाबतची बंदी उठवण्याचं एक मेन कारण होतं की शेतकऱ्यांना, फुल शेतकऱ्यांना त्यातून अर्थकारण व्हावं आणि दुसरं ज्या फुलशेती प्लास्टिकच्या फुलांच्या माध्यमातून जो नॅनो पार्टिकल्स मार्फत हा कर्करोग प्रचंड प्रमाणात वाढतोय त्यावर ही कुठेतरी आळा यावा. या सर्व भावनेतून आमदार महेशदादा काम करतायत. तर कर्करोग जर प्राथमिक अवस्थेमध्ये त्याचं निदान झालं तर निश्चितपणे आपण एक कुटुंबातला एक आधारस्तंभ निश्चितपणे वाचवू शकतो. त्यामुळं अगदी प्राथमिक अवस्थेमध्ये निदान व्हावं या हेतूनं पंपूभैयांनी आणि संजीवनीताईंनी जे आरोग्य शिबिराचं आयोजन केले आहे अत्यंत स्तुत्य आहे. कारण अगदी सर्वसामान्य नागरिक फार त्रास झाल्याशिवाय काही दवाखान्यात पोचत नाही आणि बऱ्याच वेळा खूप वेळ झालेला असतो कर्करोगाचं निदान होण्यासाठी. तर ही जागृती पसरवण्यासाठी जे काही शिबिर आयोजित केलेलं आहे अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि आमदार साहेबांना अपेक्षित असा उपक्रम आहे. आरोग्य शिबिर, ब्लड डोनेशन कॅम्प आणि वृक्षारोपण या पद्धतीनं आपण सर्व आमदार साहेबांचे कार्यकर्ते, मार्गदर्शक, समर्थक सर्वजण हे उपक्रम राबवत आहे. याबद्दल आमदार साहेबांना आपल्या सगळ्यांचं विशेष कौतुक आहे. आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार.